सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. मागच्या भागात आपण बघितलं की इंग्लंडच्या राजांनी रॉबिन हूड आणि त्याच्या साऱ्या रंगेल गड्यांना कसं छान मानाचे स्थान दिलेलं आहे. रॉबिन हुडचं लग्नही लावून दिलं आहे मेरियनशी. तर आता पुढे बघूया. आजचा हा शेवटचा भाग असेल या पुस्तकाचा, तर बघूया काय होतंय. रॉबिन हुडचं लग्न झालं तेव्हा खरं म्हणाल तर गोष्ट आता संपली आहे. फार तर ती सुखानं संसार करू लागली एवढं सांगायचं आणि लेखणी खाली ठेवायची. पण ही काही राजाराणीची गोष्ट नाही, खराखुरा इतिहास आहे आणि इतिहास कधी लग्नाने संपत नसतो. शिवाय रॉबिनशी आपली इतकी घट्ट जम मैत्री जमलेली आहे की त्याचे पुढे काय झालं हे जाणून घ्यायची तुमच्यापैकी पुष्कळांना इच्छा असणार अशी माझी खात्री आहे. पुढं काय होणार? कोणाच्याही आयुष्यात शेवटी काय होतं? शेवटी रॉबिन हूड मेला, त्यात विशेष काही नाही. प्रत्येक माणूस मरतोच आणि आज रॉबिन हूड जिवंत नाही तेव्हा तो मेलेला आहे हे नक्कीच. पण तो कधी मेला, कसा मेला हे समजून घेण्याची उत्सुकता आपल्याला आहे, होय की नाही? चला तर मग, ज्या प्रेमाने आपण आत्तापर्यंत रॉबिन हुडच्या संगतीत खेळलो बागडलो त्याच प्रेमाने त्याची मृत्यूशय्या गाठूया. ज्या आपलेपणाने आपण त्याच्यासाठी आनंदाश्रू ढाळले त्याच आपलेपणाने आपण त्याच्यासाठी रडूया, तरच आपण त्याचे खरे मित्र ठरू. रॉबिनचं लग्न झालं, त्याची इस्टेटही त्याला परत मिळाली. रॉबिन हूड पुन्हा हॅम हॅमिंग्टनचा सरदार झाला. दरबारात त्याला मान मिळू लागला. पण आपल्या जंगली गड्यांना तो कधी विसरला नाही किंवा मेरियनही मेरियनलाही कधी विसरला नाही. मेरियनही त्याला कधी विसरली नाही. पुष्कळदा रॉबिनला शरवूडच्या अरण्यात मजेनं घालवलेले ते स्वातंत्र्याचे दिवस आठवत आणि त्याचा त्याला खिन्न उदास असं वाईट वाटे. पिं पिंजऱ्यातल्या पोपटासारखी बिचाऱ्याची स्थिती झाली होती. तुम्हाला ती अन्योक्ती आठवते ना? स्वतंत्र वनवृत्तीच्या घडी घडी सुखाते स्मरे. एकदा काय झालं, एका मैदानावर काही मुलं निशाणबाजीची तालीम करीत होती. ते दृश्य पाहिलं आणि रॉबिनला कसंसंच वाटू लागलं. तो एकदम मोठ्याने म्हणाला, काय हे, ही पोरं नेम धरतायत, तितका तरी मला मारता येईल का आता? आणि म्हणे, तिरंदाज रॉबिन हूड. शेवटी त्याची खिन्नता इतकी वाढत गेली की त्याने दूर देशात प्रवास करायला जायचं ठरवलं.
राजेसाहेबांकडे त्याने रजा मागितली. त्यांनी ती आनंदाने दिली आणि रॉबिन आणि मेरियन प्रवासाला निघाली. अनेक चित्रविचित्र प्रदेश त्यांनी पाहिले आणि रॉबिनची कळी जरा खुलली, पण याला तो प्रवास काही मानवला नाही. अशाच एका परख्या मुलकात मेरियनला कसला तरी भयंकर आजार जडला आणि ती त्यातच मरण पावली. रॉबिनवर आकाशच कोसळलं. लग्नानंतर पाचच वर्ष त्यांनी एकत्र घालवली होती, पण मेरियन वाचून जगणं अशक्य आहे असं त्याला वाटलं. दुःखानं छाती दडपून गेली होती. अशा स्थितीत रॉबिन लंडनला परतला. तेथे दुसरंच संकट वाढून ठेवलं होतं. रिचर्ड राजा पुन्हा युद्धावर गेला होता आणि राजपुत्र जॉनकडे राज्यसूत्र आली होती. पूर्वीच्या दुप्पट जोमाने त्याने झोटिंगशाही सुरू केली होती. आपले जुने सूड उगवून घ्यायचा त्याने सपाटा लावला होता. रॉबिन दरबारात गेला तेव्हा जॉनने खदखदा हसून त्याचं स्वागत केलं. आलात तुम्ही? कशाला आलात? इथं काय काम तुमचं? तुम्ही आपले रानात जा, तिथेच राहा. राजाची हरणं मारा, म्हणजे राजा खुश होईल आणि तुम्हाला प्रधानकी देईल खाडदिशी. रॉबिनचं रक्त सळसळलं. जॉनने टोमणा दिला होता, पण रॉबिननं ते आव्हान म्हणून झेललं. तो रागारागाने म्हणाला, एकदा सोडून दहादा मारीन हरणं आणि मग तुमचे पितर उतरले पाहिजेत मला पकडून आणायला. पण ह्याचा परिणाम खूप वाईट झाला. शिपायांनी तिथल्या तिथेच त्याला पकडलं आणि तुरुंगात टाकलं. त्या कैदेतून त्याची सुटका त्याच्या इमानी विलिस ट्युटलीनी केली. शरवूडच्या एकशे चाळीस गड्यांनी धडाधड आपल्या नोकऱ्यांचे राजीनामे दिले आणि स्वातंत्र्यापुढे श्रीमंती तुच्छ मानणारे ते स्वच्छंदी गडी पुन्हा शरवूडच्या अरण्यात एकत्र आले. पुन्हा एकवार शरवूडचं अरण्य त्यांच्या दमदार आरोळ्यांनी दणाणून गेलं. पुन्हा एकवार रॉबिनच्या शि शिंगाचा ध्वनी झाडाझुडातनं दुमदुमू लागला. पण या खेपेला जॉनच्या शिपायांनी रॉबिनच्या टोळीला अगदी म्हणजे खूपच त्यांचा पुच्छा पुरवला. सैन्यावर सैन्य येऊन शरवूडचं रान पालथं घालू लागले. शेवटी रॉबिनला ती जागा सोडून डार्बी परगण्यात दुसऱ्या एका जागी जावं लागलं. याही ठिकाणी आपल्या पुंडमित्रांनी सैन्याशी वर्षभर झुंज दिली असं म्हणतात. त्यानंतर या मंडळींचं काय झालं त्याची मात्र नीटशी माहिती मिळत नाही. पण आपण रॉबिनच्याच मागे जाऊया. अशाच एका मोहिमेत रॉबिन जखमी झाला. जखम बरीच खोल होती आणि तिनं त्याला पुरतं हैराण केलं. रक्त वाहून वाहून रॉबिन खंगत चालला. पूर्वीची शक्ती त्याच्यात राहिली नाही. एक दिवस तो घोड्यावर बसून चालला होता.
कलकलेच्या मठाजवळ त्याला एकाएकी चक्कर आली आणि तो खोगिरावरून घसरून खाली पडला. कसं बसं त्यानं स्वतःला सावरलं आणि अडखळत ठेचाळत असा देवळाचा दरवाजा ठोठावला. काळा झगा घात पांघरलेली मठातली जोगीण दार उघडून बाहेर आली. तिने चटकन त्याला सावरून धरलं, आत नेलं, खाटेवर निजवलं. ती म्हणाली, रक्तस्राव झालाय तरच तुला खूप म्हणजे रक्तस्राव आणखीन झाला तरच बरं वाटेल. आणि असं म्हणून तिने चाकू काढून त्याची रक्तवाहिनी फाडली. रॉबिनची शुद्ध गेली. तो परत शुद्धीवर आला तोपर्यंत त्याच्या अंगातले घमेलेभर रक्त वाहून गेले होते. अंगात अजिबात त्राण उरले नव्हते. कणत कुंठत त्याने बाईला हाक मारली. ती आली नाही, कोणीच आलं नाही. रॉबिन कुशीवर वळला तेव्हा खिडकीतून त्याला बाहेरचं हिरवं गार असं कुरण दिसलं. त्याला कुरणावर जाऊन हरणाप्रमाणे बागडावं असंही वाटलं, पण त्याच्या अंगात ताकद कुठे होती? कमरेचं शिंग काढून त्याने क्षीण आवाजात ते फुंकलं. कोणालाही ते शिंग ऐकू गेलं नसतं, पण सुदैवाने धाकला जॉन जवळपास होता म्हणून बरं झालं. तो धावतच आला, आवाजाच्या दिशेनं आला आणि देवळात शिरला. कणत कुंथत असहाय्य स्थितीत पडलेला आपला पुढारी पाहून त्याला भडभडून आलं. रक्ताने भरलेला त्याचा बिछाना पाहून जॉनचे प्राण कंठाशी आले. रॉबिनच्या खाटेजवळ जाऊन जॉनने गुडघे टेकले आणि अवघ्याने रॉबिनचे दोन्ही हात धरले. रॉबिन, रॉबिन, काय झालंय? रॉबिनने अडखळत थोडक्यात काय झालं ते सांगितलं. रॉबिन, रॉबिन, धाकला जॉन उद्वेगानं म्हणालं, तुला या बाईनं दगाफटका करून मारलं खास. चल चल इथून, या मठात क्षणभर राहू नकोस. आपण मठ जाळून टाकूया, त्या डाकिनीला मारून टाकूया. त्या दोन्ही गोष्टी मी करणार नाही, रॉबिन क्षीण स्वरात पण निश्चयाने म्हणाला. ज्याचं पाप त्याच्याजवळ. पण जॉन, मी आजपर्यंत बाईला कधी दुखावलं नाही, मरताना दुखावीन. रॉबिननं बोलता बोलता डोळे अगदी मिटले आणि तो कुशीवर वळला. पुन्हा डोळे उघडून आपल्या जिवलग मित्राकडे त्याने निशक्त नजरेनं पाहिलं. जॉन, मला उचलून धर रे जरा, तो कापऱ्या आवाजात म्हणाला. बाहेरच्या कुरणावरचा गार वारा मला हवाय, गवताचा गोड वास मला हुंगायचा आहे. जॉन, जॉन, माझं माझं धनुष्य दे रे मला, बाण मारू दे मला, शेवटचा बाण मारू दे जॉन. धाकल्या जॉनने रॉबिनचं आवडतं धनुष्य उचलून त्याच्या हातात दिलं. आपल्या हाताने बाण सोडून दिला, पण बगलेत हात घालून आपल्या लाडक्या मित्राला किंचित उठता केला.
रॉबिन म्हणाला, जॉन, हा बाण पडेल ना तिथेच मला पुरा, हं, तिथेच, त्याच जागी. म्हणता म्हणता धनुष्याची दोरी ढिली पडली होती. बाण सुटला होता. बाहेर जाऊन एका मोठ्या ओक वृक्षाखाली त्याच्या छायेमध्ये तो पडला होता. धाकला जॉन दांडगेला ओबडधोबड असा मी, रडणं त्याला माहीत नव्हतं, पण आज खळकन दोन मोठाले अश्रू त्याच्या डोळ्यातून गळाले आणि रॉबिनच्या हातांवर पडले. रॉबिन पुन्हा बिछाण्यावर निपचित पडला होता. त्याचं धनुष्य अजूनही मुठीत कवटाळलेलं होतं. रॉबिन खुर्चीत दिसत होता, पण धाकल्या जॉनला वाटलं झोपेत देखील रॉबिन किती सुखी दिसतोय, हसतमुख दिसतोय. पण एकाएकी त्याला वाटलं, काय वाटलं कोण जाणे, उठला, रॉबिन रॉबिन म्हणून त्यानं गदागदा त्याला हलवलं. मग आपला वेडेपणा त्याच्या लक्षात आला. त्याला समजून चुकलं होतं की रॉबिन आता झोपे झोपेतून उठायचं नाही. दोन्ही हातांनी त्यांनी आपलं तोंड झाकून घेतलं आणि एखाद्या लहान मुलासारखा तो ढसाढसा रडायला लागला. ज्या जागेवर रॉबिनचा शेवटचा शेवटचा तीर पडला होता त्याच जागी त्याच्या शूर खो सोबत्यांनी त्याची समाधी बांधली. मोठीशी भव्य आणि सुंदर अशी नव्हती ती, छोटीशीच होती, अगदी ओबडधोबड. पण रॉबिनच्या मित्रांना ते एक यात्रेचं ठिकाण वाटे. त्यानंतर पुष्कळ वर्षेपर्यंत आसपासचे लोक त्या ठिकाणी एक लहानसा दगड दाखवीत. नीट निरखून पाहणाऱ्यांना दगडावरची ओबडधोबड अक्षरं पण वाचता येत. त्या दगडावर लिहिलेलं होतं रॉबिन हूड. तर अशा तऱ्हेने आपल्या या रॉबिन हुडचा अंत झाला. आता ही गोष्ट इथे संपते, पण अगदी आजकाल तुम्ही जी सगळी ती पुस्तकं वाचता ना, इंग्लिश सिनेमे बघता, तसंच वाटतंय की नाही अगदी? तर आवडली असेलच तुम्हाला ही रॉबिन हुडची गोष्ट. तर मला नक्की कॉमेंट करून कळवा तुम्हाला कसं वाटतंय ते. आता आपण नवीन एखादं पुस्तक तर घेणारच आहोत, पण त्याच्या आधी मी मागे सांगितल्याप्रमाणे आपल्याला काही शेरलॉक होम्सच्या गोष्टी पण ऐकायच्या आहेत. तर उद्यापासून आपण शेरलॉक होम्सच्या काही गोष्टी सुरू करूया. तोपर्यंत बाय बाय.